चला तर मंडळी, आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. तरी माझ्या चॅनलचे नाव Manjus Gharcha Swad आहे. अशाच मी नवीन नवीन पद्धतीच्या घरगुती एकदम टेस्टी टेस्टी अशा रेसिपी करणार आहे. तर चला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, आज मी पहिल्यांदाच तुमच्यासोबत माझा व्हिडिओ शेअर करत आहे. तरी माझे व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
गणपती बाप्पासाठी आपण आज मस्त असे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी सुरुवातीला 1.5 कप पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही हेच माप वाटीने पण घेऊ शकतात. अगदी 1.5 वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध याप्रमाणे तुम्ही माप घेऊ शकतात. पोहे खायचा जो चमचा असतो त्या मापाने आपल्याला 1 चमचा साखर आणि 1 चमचा साजूक तूप टाकायचे आहे. त्यामुळे एकदम मस्त आपल्या पिठाला चकाकी येते. आता आपण तांदळाचं पीठ यामध्ये 2 कप टाकणार आहे. ज्या मापाने आपण पाणी आणि दूध घेतलेलं होतं त्याच मापाप्रमाणे आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. अगदी 2 कप मी सुगंधी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हे पीठ टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण मीठ घातलं नाही कारण की दूध थोडंसं फाटल्यासारखं होतं. यानुसार पीठ घातल्यानंतर बेलण्याच्या साहाय्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने मस्त असं गरगर फिरून आपण हे पूर्ण पीठ घोटून घेणार आहे. आणि घोटून घेतल्यानंतर अगदी थोडंसं 5 मिनटं या पिठाला आपण वाफवून घेणार आहे. त्यामुळे ही जी पूर्ण उकड आहे ती एकदम मस्त अशी मऊसूत तयार होते. यानुसार आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे. ज्याने कधी केलेलं नसेल त्याला देखील अगदी नवशिकाऊ जे असेल त्यांना पण हे बनवता येईल, इतकं सोप्या पद्धतीने बनवलं जातं. 5 मिनटं आपल्याला याला वाफ येऊन द्यायची आहे. त्यावरती मी 5 मिनटासाठी झाकण ठेवत आहे. झाकण ठेवल्यानंतर 5 मिनटं आपल्याला याला मस्त अशी वाफ येऊन द्यायची आहे. आणि वाफ आल्यानंतर चेक करून बघायचं आहे की अगदी आपली गोळी बनत आहे का. यानुसार जर हाताला हे पीठ चिकटलं नाही की समजून घ्यायचं एकदम परफेक्ट असं तुमचं आजचं पीठ तयार झालेलं आहे. आता एकदम मस्त असं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हे पीठ थोडंसं साईडला ठेवणार आहे. आणि साईडला ठेवल्यानंतर एका परातीमध्ये हे पूर्ण बॅटर जे आहे ते काढून घेणार आहे आणि पाण्याचा हात लावत अगदी हे पीठ मऊसूत असं हे पीठ आपल्याला मळून भिजून घ्यायचं आहे. ज्यानुसार पिठाला पाण्याची गरज आहे त्यानुसारच हाताला पाणी लावत चला आणि हळूवार करत हे पीठ एकदम असं मळून घ्या. बघा, अगदी परातीत मी ज्याप्रमाणे मळून घेत आहे ना, अगदी दाब देऊन असं मस्त हे पीठ मळून घ्या. त्यामुळे मऊसूत असं हे पीठ तयार होतं आणि आपल्या ज्या मोदकाची पाकळी ना ती एकदम मस्त सुबक अशी छान दिसते. यानुसार आपलं पीठ पूर्णपणे एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता पीठ साईडला ठेवूया आणि सारण तयार करून घेऊया. सारणसाठी मी 2 चमचे साजूक तूप एका कढाईमध्ये टाकलेलं आहे आणि जो ओल्या नारळाचा जो चव असतो तो मी 2 कप टाकणार आहे. आज आपण 2 कप पिठासाठी 2 कप ओल्या नारळाचा चव वापरत आहे. यानुसार मी 1 चमचा त्यामध्ये खसखस टाकली आणि 1 कप मी गूळ टाकलेला आहे. या साहित्यात एकदम मस्त असं आजचं आपलं सारण तयार होतं. सुरुवातीला मी हे पूर्ण सारण मस्त असं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण थोडंसं जायफळ टाकूया. जायफळ टाकल्यानंतर मोदकाला एकदम मस्त अशी चव येते, त्याची टेस्ट खूप छान लागते यामध्ये. त्यासोबतच 1 चमचा मी विलायची पावडर टाकलं आणि हे सारण एकदम मस्त परतून मस्त तयार करून घेतलं. अगदी घट्ट तयार झाल्यानंतर मी सारण साईडला ठेवून घेतलं. आता माझ्याकडे यानुसार साचा आहे. अगदी कळी न पाडता किंवा डायरेक्ट तुम्ही साच्याच्या साहाय्याने कोणालाही बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीने या साच्यामध्ये मोदक तयार होतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. आता हे बघा, अगोदर सुरुवातीला मी सर्व बाजूनी जे आपण पीठ भिजवलेलं होतं ते यामध्ये पीठ टाकून घेतलं. त्यामध्ये थोडंसं होल तयार ठेवला आणि जे सारण होतं ते त्यामध्ये घातलेलं आहे. बघा, आता मी दाखवत आहे या पद्धतीनुसार. बघा, साच्याला सर्व बाजूने आपण जे कणिक भिजवलेलं होतं ते लावून घेतलं. त्यामध्ये थोडंसं असं मध्यभागी असं होल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी भरपूर असं सारण बसेल यानुसार मी या साच्यामध्ये जागा ठेवलेली आहे. बघा, आता सारण मस्तपणे घातल्यानंतर त्यावरती आपण पुन्हा या पिठाचा पूर्णपणे दाब देऊन कव्हरअप करणार आहे आणि एकदम सुबक असा आपला आजचा कळीदार मोदक तयार झालेला आहे. आहेत ना सोपा? यानुसार खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट बनतात. आपण एरवी जर मोदकाच्या जर पारी पाडायच्या ठरल्या तर त्या कोणाला जमतात किंवा नाही जमत, पण या पद्धतीनुसार अगदी कोणीही सहज अगदी नवशिकाऊ पण करू शकतात. इतकी सोपी आणि सहज पद्धत आहे. आणि मी या साहित्यात बरोबर 21च मोदक तयार केलेला आहे आणि जे माझं प्रमाण आहे पिठाचं आणि सारणचं एकदम परफेक्ट झालेलं आहे. अगदी 21 मोदक परफेक्ट यानुसार तयार झालेला आहे. कमी पण नाही आणि जास्त पण नाही, एकदम परफेक्ट असे 21 मोदक आजचे गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहे. हे बघा, अगदी किती सुंदर दिसत आहे. आता आपण एक मोठ्या साईजची कढाई घेऊन जे आपण मोदकाची जी वाफवायची जी चाळणी असते त्यानुसार त्याला थोडंसं तेल लावून हे पूर्ण मोदक त्यावरती टाकून घेणार आहे आणि खाली पाणी टाकून मस्त असं हे मोदक जे आहे ना ते वाफून घेणार आहे. त्यासोबतच त्यावरती थोडंसं आपण केशर लावणार आहे. केशर लावल्यामुळे एकदम मस्त मोदकचा रंग छान दिसतो आणि मोदक पण दिसायला भारी दिसतात. तर बघा, यानुसार मी सर्व मोदकवरती थोडंसं तो केसर टाकलेलं आहे आणि वाफ येण्यासाठी किमान आपल्याला 15 ते 20 मिनटं हे मोदक वाफवून द्यायचे आहे. आता मी माझ्याकडे भांडं आहे, त्या भांड्यामध्येच मी हे मोदक वाफवून घेतात आणि एकदम मस्त असे मोदक तयार होतात. बघू शकतात काय सुंदर असे मोदक तयार झालेले आहे. यानुसार आजची आपली रेसिपी जी आहे ना ती एकदम परफेक्ट मोदकची तयार झालेली आहे. एकदम मस्त दिसायला पण भारी आणि मऊसूत असे हे मोदक होतात, खूप झटपट होतात, कोणालाही बनवता येतात. बऱ्याचशा वेळेस मोदकाची पारी भरपूर जणाला बनवता येत नाही, म्हणून मोदक तयार करण्यासाठी कंटाळा येतो. पण अगदी साच्याच्या साहाय्याने खूप सुंदर, सहज आणि झटपट बनणारे हे मोदक तयार होतात आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. यानुसार आपले मोदक आजची तयार झालेले आहे. तसेच मी ते आता गणपती बाप्पाला ठेवून दिलेलं आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. एकदम मस्त मऊसूत हे गणपती बाप्पासाठी मोदक तयार केल्यानंतर त्यावरती तूप टाकल्यानंतर ते एकदम मस्त टेस्टी लागतात. आजची रेसिपी आवडली असेल तर
please like and share and subscribe नक्की करा. Bye bye.